एअर होस्टेस मैथिली पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू, रायगड जिल्ह्यासह उरण परिसर सुन्न. विमान अपघातात उरणच्या रहिवाशी आणि एअर होस्टेस मैथिली पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. संघर्षातून हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून ते प्रत्यक्षात आणलेल्या मैथिलीचं अशा प्रकारे अचानक जाणं संपूर्ण रायगड जिल्ह्यासह उरण परिसराला सुन्न करून गेलं आहे. केवळ 23व्या वर्षी आकाशात झेप घेणाऱ्या मैथिलीने 2 वर्षांपूर्वीच एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून काम करण्यास सुरुवात केली होती. ती घरातील एकमेव कमावती व्यक्ती होती. तिच्या जाण्यामुळे पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत असून अनेकांच्या डोळ्यात अश्रू आहेत. मैथिलीने आपल्या धाकट्या बहिणीच्या शिक्षणाची जबाबदारी लहानपणापासूनच उचलली होती. वडील मोरेश्वर पाटील यांना काही वर्षांपूर्वी आजारपणामुळे नोकरी सोडावी लागली होती. आई गृहिणी. अशा स्थितीत संपूर्ण कुटुंबाचा आधार बनलेल्या मैथिलीचं जाणं हे आर्थिक आणि मानसिकदृष्ट्याही कुटुंबासाठी मोठा धक्का आहे.
तिला मला आणि माझ्या भावाला पुढे शिकवायचं होतं. मग तिला ट्वेल्थ म्हणजे 11th ट्वेल्थच्याच ड्युरिंग तिने कोर्स परस्यू केला केबिन क्रू करायचा आणि मग इंटरव्ह्यूज देत होती साईड बाय साईड आणि डिग्री पण चालू होती कॉमर्समध्ये. मग हां, तिला पटकन म्हणजे जॉब हवी होती आणि मग म्हणजे पुढे मला आणि माझ्या भावाला शिक्षण असं करता येईल.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.